पशुपालक मित्रांनो नमस्कार. आजचं जर सध्याचं वास्तव बघितलं तर दुधाचे दर कमी झालेत. गाय या विषयावरती जर बोलायचं झालं तर गा गायीमध्ये अक्षरशः आपल्या शेतकऱ्यांना अ, अगदी तोटा म्हटलं तर काही हरकत नाही, तोठ्यामध्येच जावं लागायला लागले. पंजाबवरून आणलेल्या गायी, त्याचबरोबर बेंगलोरच्या गायी आणि एकंदरीत सगळ्या गोष्टी बघितल्या तर ह्या दूध व्यवसायामध्ये गायीचा अक्षरशः ह्या दुग्ध व्यवसायामधलं कंबरडच मोडले असं म्हणायला काहीच हरकत नाही. जे काय दूध संघाने दुधाचे दर कमी केल्यात हे शंभर टक्के म्हणजे चुकीचं केलेलं आहे. एवढा आर्थिक तोटा आपल्या शेतकऱ्याला सहन नाही होणार, कारण गायीमध्ये जर बघायला झालं तर दुधाच्या उत्पादनाचा खर्च हा चोवीस ते अठ्ठावीस रुपये येतो आणि दुधाचा दर जर बघितला तर आज अठ्ठावीस रुपयेनंच आज या ठिकाणी आपल्याला मिळतं. म्हणजे नुसतं निव्वळ या ठिकाणी आपल्याला हमालीच बघायला मिळते. शेण काढणं, चारा कापून आणणं, चारा कुट्टी करणं, जनावराचं दूध काढणं, दूध डेअरीला घालणं, वाळलेल्या चाऱ्याचं दहा रुपयाचा रेट, सायलेज बनवायचं झालं तर खूप त्याला काही विषय आहेत, उपचाराचा खर्च, फायलेरिया झाला, मस्टॅडिस झाला, या विषयावर आपल्याला खूप पैसा खर्च करावा लागतो. आणि मग या सगळ्या गोष्टी बघितल्या तर आज पस्तीस रुपये अपेक्षित आहेत, चाळीस रुपये सुद्धा अपेक्षित या ठिकाणी असं वाटू शकतात. म्हणजे आज दुधाचा भाव हा पस्तीस रुपये नाही तर या ठिकाणी चाळीस रुपये असायला पाहिजे. आज माझा कोल्हापूर जिल्हा जर सोडला, कोल्हापूर जिल्हा दूध संघ म्हणजे Gokul दूध संघ सोडला की महाराष्ट्रामध्ये कुठेही दुधाचे दर या ठिकाणी नाहीत. तर बांधकामाचा खर्च वाढलाय. आज आपल्या गोठ्यामध्ये जे काय गाई असतील, म्हशी असतील, हा जर गोठा करायला झालं तर त्या तरुणाला जवळजवळ एका म्हशीला साठ हजार रुपये खर्च येतो. आता पंधरा जनावरांचं युनिट बांधणं अपेक्षित आहे, कारण एका लेबरला किंवा एका कामगाराला, एका मजुराला पंधरा जनावरं घेणं हे बंधनकारक आहे. ते कसं काय, तर ज्या वेळेला एका वर्षामध्ये तुमची पंधरा जनावर होतात त्यावेळेला तुमचं अगदी अर्थशास्त्र मजबूत होतं. म्हणजे तिची एक चेन असते. सुरुवातीला दहा अकरा गाई किंवा दहा अकरा म्हशी घ्यावे लागतात, परत चार चार महिन्याला दोन चार दोन चार भरत जाऊन असं वर्षाला पंधरा जनावरांचा गोठा उभा करावा लागतो. मग दुसऱ्या वर्षापासून कसं होतं, नऊ दहा दुधाच्या चालू होतात आणि मग एकंदरीत बघायला झालं तर चार पाच भाकड्या होतात. म्हणजे दर वर्षाला किंवा दर दिवसाला दुधाचं रोटेशन चांगलं राहतं. गोठा कमी खर्चातला, चार साडेचार फुटाच्या भिंती असणारा, वरचा पॅसेज सगळा रिकाम असणारा, जवळजवळ बारा फुटाच्या दरम्यान वरचे पत्रे अतिशय महत्वाचे आहेत, कारण पत्रे सुद्धा सिमेंटचेच घालायला पाहिजेत. म्हणजे जेवढा पैसा कमी करता येईल तेवढा पैसा गोठ्यामध्ये कमी करा. गोठ्यामध्ये अजिबात पैसे घालू नका, ते शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी परत मिळणार नाहीत. दूध देणार ती गाय, दूध देणार ती म्हैस, ह्या विषयामध्ये आपल्याला काम करावं लागणार आहे. दुसरा विषय आहे चारा व्यवस्थापन. आज दुधाचे दर तुमच्या हातामध्ये नाहीत. चारा व्यवस्थापनामध्ये पौष्टिक पौष्टिक वैरण या ठिकाणी उभी करायला पाहिजे. याच्यामध्ये सांगायला झालं मेगास्वीट नावाची वैरण, त्याचबरोबर मका, ह्या अशा पौष्टिक वैरणी जर आपण या ठिकाणी केल्या तर निश्चितपणानं पशुखाद्यावरचा येणारा खर्च आपल्याला या ठिकाणी कमी करता येईल. या ठिकाणी आपली स्वतःच्या शेतामध्ये तयार होणारी जी काय वैरण आहे ही वैरण एक रुपयाला तयार होते. ह्या वैरणीला जर प्रोसेस केलं आणि आपण जर सायलेज याचं जर बनवलं तर निश्चितपणानं पौष्टिक वैरण, गुणवत्तेची वैरण वर्षभर फॅट मिळण्यासाठी, वर्षभर एस एन एफ मिळण्यासाठी सायलेज हे अतिशय महत्वाचं आहे. सायलेज या ठिकाणी आपल्याला प्रत्येकाला केलं गेलं पाहिजे. सायलेज शिवाय आपल्याला भविष्यात म्हणजे गोठा चालवता येणार नाही. ही संकल्पना आणि हे एक नवीन तंत्रज्ञान आपल्याला या ठिकाणी आत्मसात करावं लागेल. त्याचबरोबर वाळलेला चारा. आता या म्हशी जर बघितल्या, ह्या म्हशींना सगळ्यात जास्त चारा कुठला आवडतो तर सुका चारा अतिशय आवडतो. ह्या सुक्या चाऱ्यामुळे जनावरांची तब्येत चांगली राहते, जनावरांच्या अंगाला कातडीला चमक चांगली येते, पोट भरलेल्याची जाणीव या ठिकाणी त्या जनावराला शंभर टक्के जाणीव होते. बारा महिने जनावरांच्या दुधाचं फॅट वाढतं, एस एन एफ पण या ठिकाणी वाढतं आणि एकंदरीत काय होतं, हिरव्या चाऱ्यावरचा ताण कमी येतो. म्हणजे सुक्या चाऱ्यामुळं जनावर खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला ते परफॉर्मन्स म्हणजे याला आपण म्हणूया की ते चांगलं आपलं जे गुण वैशिष्ट्य आहे ते दाखवायला चालू करतं. अशा चांगल्या चांगल्या म्हशी जर भरदार जर आपल्याला या गोठ्यामध्ये जर उभा करायचा असेल तर वाळलेल्या चाऱ्याचं नियोजन या ठिकाणी तुम्ही करत चला. हिरवा चारा झाला, सुका चारा झाला, त्याचबरोबर आपल्याला गाय आणि म्हशी खरेदी करायची आहेत. आता नेमका गाई म्हशी खरेदी करण्यासाठी नेमका विषय कुठला आहे, कुठला बाबा हंगाम आहे, कुठला महिन्यामध्ये कराव्यात, तर जून पासून ते ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर पर्यंत सुद्धा चालेल. जानेवारी पासून ते मे पर्यंत कुणीही गाई म्हशी खरेदी करू नका. खरेदी करायचा काळ हाच आहे. डिलिव्हरी व्यवस्थित होतो, दिवस चांगले चांगले भरतात आणि जनावर खरेदी करण्यासाठी हा वेन जो डिलिव्हरीचा काळ हा उत्तम मानला जातो. आता मला तुम्हाला सांगायचं आहे, गाय खरेदी करावी का म्हैस खरेदी करावी? दादानो माझी विनंती आहे, काय करायचं असेल तर आपल्याला दूध संघाचा आधार घ्यावा लागतो. आणि माझं स्पष्ट मत आहे, गायीमध्ये तुम्ही जरासं काम कमी करा. म्हशी करायचं असेल तर पुन्हा तुम्हाला या ठिकाणी विनंती आहे, तर ते तुम्हाला दूध विकता आलं पाहिजे. ज्याला दूध विकता येतं त्यानंच ह्या दुग्ध व्यवसायामध्ये यायचं, ज्याला दूध विकता येत नाही त्यानं या दूध व्यवसायामध्ये यायचं नाही. कारण एवढं हे दीड दीड लाखावरती ह्या म्हशी गेलेल्या आहेत. आज ज्या म्हशी सव्वा लाख, एक लाख पंधरा हजारच्या म्हशी आज दोन हजार चोवीस मध्ये जर विचार केला तर मित्रांनो वाईट वाटायला लागलं की ह्या म्हशी ज्या आहेत, ह्या म्हशी ज्या आहेत ह्या दीड दीड लाखापर्यंत या ठिकाणी गेलेल्या आहेत. मग एवढ्या महागाच्या म्हशी आणायच्या, कर्ज काढायचं आणि तुम्ही एकावन्न बावन्न रुपयाने आणि त्रेपन्न रुपयाने दूध विकणार असाल तर निश्चितपणानं तुम्ही शंभर टक्के त्याचा विचार तुम्ही या ठिकाणी केलेला नाही. विचार करून या दुग्ध व्यवसायामध्ये आलं तर खूप चांगलं होईल. विचार करून जर दुग्ध व्यवसायामध्ये उडी मारली तर त्याच्यासारखं चांगलं काय या ठिकाणी नाही. सगळ्यात महत्वाचं, खरेदी करत असताना म्हशीमध्ये खरेदी करा. म्हशी जातीवंत घ्या, दिवसाला बारा लिटर तर किमान दूध दिलं पाहिजे अशा या ठिकाणी जातीवंत जनावरांची निवड करा. पहिलं, दुसरं किंवा तिसऱ्या वेताची म्हैस निवडा. शिंगामध्ये जर असा काय फॉल्ट असेल तर असू द्या, शिंग गोलच असायला पाहिजे असं काय नाही, पण तिची शरीराची जी रचना आहे ती खरोखर चांगली असायला पाहिजे. जनावर धडधाकट असायला पाहिजे, जनावरांची तब्येत चांगली या ठिकाणी असायला पाहिजे.
जनावर पूर्ण त्याच्या बरगड्या ह्या चरबीनं सुद्धा झाकलेल्या असायला पाहिजेत, चारी सडस समान असायला पाहिजेत, खुरावरती कुठलाही प्रॉब्लेम नसायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं मिल्किंग मशीन त्याला बसेल अशा विषयाच्याच या ठिकाणी निवडा. सगळ्या म्हशी सुद्धा माझ्या गोट्यामध्ये सुद्धा मिल्किंग मशीनवरती चालतील अशाच पद्धतीने या ठिकाणी आम्ही निवडलेल्या आहेत. ह्या जनावरांना मिल्किंग मशीन शंभर टक्के चालतं. यानं मशीननं दूध या ठिकाणी काढायचं भविष्यातली संकल्पना. प्रत्येक वेळेला जर युपीची आणि बिहारची लोक जर आणायला लागलं तर निश्चितपणानं आपल्याला त्या ठिकाणी ते मिळणार नाहीत. भविष्यामध्ये लेबरची टंचाई खूप येणार आहे. हे सगळ्यांनी प्रत्येकानं विचार करून या ठिकाणी केलं पाहिजे. आपल्या जनावरांना मुक्त गोठे असायला पाहिजेत, आपल्या जनावरांना मुक्त सोडलं पाहिजेत. जनावर व्यवस्थित माझावर येतात. दरवर्षी इथले वैशिष्ट्य आहे ह्या उत्तर भारतामधली सगळी जनावरं ही माझ्यावरती व्यवस्थित येतात आणि माझ्यावर येऊन गाभण सुद्धा जातात. आणि दर वर्षाला एक डिलिव्हरी या ठिकाणी होणं हे शक्य झालेलं आहे ह्या मुक्त गोठ्यामुळं. त्यानंतर जंताचं औषध डॉक्टरांच्या सल्ल्यानं द्या. जनावराला काय होतं, पोटात मोठं होणं, त्याचबरोबर अंगावरच्या कातडी रफ होणं. दुसरा विषय आहे जनावराला पातळ संडास येतं. ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. तुम्ही जंताचं औषध डॉक्टरांच्या सल्ल्यानं वर्षातून चार वेळेला दिलं गेलं पाहिजे. एखाद्याला थायलेरिया होईल किंवा लाळ्या कुरकत आजार होईल यासाठी लसीकरण आवश्यक आहेत. गायीमध्ये सुद्धा आवश्यक आहेत. जनावराचा पहिला मास तुम्ही हे करू नका, चुकवू नका. म्हशीमध्ये आणि गायीमध्ये बघायला झालं तर या ठिकाणी दुधाचा धंदा का अडचणीत येतो? म्हशी व्याल्यानंतर तुम्ही पहिला मास सोडता. म्हशी व्याल्यानंतर एक काम करा, पहिला मास सोडू नका. पहिल्या मासाला त्या म्हशीमध्ये त्या जनावरात ओलं असेल, चांगला असेल, तुम्ही खरेदी केला असेल तर सोडा, नसेल तर सिमेंटच्या कांड्या चार हजार लिटरच्या वरच्या साडेचार हजार पर्यंत आता कांड्या म्हशीच्या बाजारात उपलब्ध आहेत, सिमेंट आहेत. हे सिमेंट जर भरवलं तर निश्चितपणानं तुम्हाला रिझल्ट चांगले मिळेल. माझी तुम्हाला विनंती आहे, अगदी हात जोडून विनंती आहे आणि कळकळीचं तुम्हाला आव्हान आहे. मला यातनं प्रत्येक पशुपालकाला सांगायचं आहे, तुमच्या म्हशीचं दूध जर तुम्हाला विकता येत नसेल तर हा व्यवसाय न केलेला बरा. कारण काय, ह्या एवढ्या महागाच्या म्हशी, हे सगळं व्यवस्थापन, कर्जबाजारीपणा, ह्या कर्जाचं आपल्या व्याज बसतं, या व्याजाचा विषय आणि एकंदरीत ह्या दुग्ध व्यवसायासाठी पंधरा जनावरांसाठी लावलेले हे वीस बावीस लाख रुपये, ह्या सगळ्याचा जर विचार केला तर निश्चितपणानं आपल्याला दूध हे सत्तर पंच्याहत्तर रुपयाने द्यावे विकावं लागेल. आता गाईवाल्यांच्याबद्दल जर बोलायला झालं तर गाईमध्ये विचार करायचा झाला तर गाई तुम्हाला प्रमाण गाईचं कमी करावं लागेल आणि काय करा, ब्रिडिंगवरती काम करून गाईची संख्या पण या ठिकाणी कमी केली पाहिजे. म्हणजे काय, जी कालवड जातीवंत तयार होते, आज सांगोला बाजार म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे. सांगोला बाजारामध्ये सुद्धा आम्ही परवा गेलो होतो, तिथं सुद्धा चांगलं बघायला मिळालं की पहिल्या पहिल्या वेताच्या कालवडी त्या <clears throat> Daund, Baramati, Pune जिल्हा, आजूबाजूला सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा ह्या भागातून आता कालवडी चांगल्या चांगल्या विक्रीसाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. पहिल्या पहिल्या वेताच्या कालवडी सुद्धा या ठिकाणी आपण विक्री केली पाहिजे. ब्रिडिंगवरती आता म्हशीमध्ये सुद्धा एम्ब्रियो ट्रान्सफर आज या ठिकाणी आलेला आहे. त्याचबरोबर म्हशीमध्ये सुद्धा सॉर्टेड सिमेंट सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. याचा प्रत्येकानं अवलंब केला पाहिजे. आणि थोडक्यात काय, येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हशीमधलं काम आमचं जोरात दिसायला पाहिजे.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एवढा पैसा खर्च करणार, तुम्ही एवढा वेळ या ठिकाणी ह्या देणार, ह्या अशा कालवडी जर आमच्या भविष्याच्या म्हशी जर केल्या, अशा प्रत्येकाच्या घराघरात जर अशा कालवडी तयार झाल्या तर तुम्हाला आपल्याला बाहेरच्या राज्यामध्ये आणायला जायची गरज नाही. आपल्या घरामध्ये सुद्धा, गोठ्यामध्ये सुद्धा या ठिकाणी अशा कालवडी आपण तयार करू शकतो आणि भविष्यात ह्या म्हशी तयार करून आपण विक्रीसाठी ठेवू शकतो. आज ह्या कालवडींचं सुद्धा संगोपन करणं आणि त्या कालवडी म्हशीचं रूपांतर करणं, आता ह्या सगळ्या ज्या म्हशी आहेत ह्या सगळ्या म्हशी ज्या तयार झालेल्या आहेत अशा शेतकऱ्यांनाच तयार केलेल्या आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये जरा लोक उलटा विचार करतात की कालवडी परवडत नाहीत, त्या विक्री गेल्या पाहिजेत. असं करू नका. माझी विनंती आहे तुम्हाला, म्हशी आणणं सोपं नाही. हरियाणातून दहा म्हशी आणायचं झालं तर कमीत कमी सोळा लाख रुपये आज या ठिकाणी लागतात. एवढा पैसा आणायचा कुठून? आणि एवढा आणून तुम्ही <clears throat> अजिबात या ठिकाणी असं फसू नका. तुम्हाला जर करायचं असेल काम तर अगदी मनापासून करा. ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला स्वतः झोकून द्यावं लागेल, घासावं लागेल, स्वतः काम करावं लागेल. माझं असं मत आहे, भैयाच्या भरोशावरती अवलंबून न राहता तुम्ही स्वतः मुक्त गोठा, एक पाच सहा गायी तेवढ्याच म्हशी किंवा गायी आणायच्या, तेवढंच मिल्किंग मशीन किंवा मुक्त गोठा सायलेज ह्या संकल्पनेमध्ये ठेवायचं आणि मगच आपण हळूहळू जनावरांची संख्या वाढवायची. विनाकारण एवढा मोठा पैसा लावू नका, कत्तलखान्याकडे जनावरं पाठवू नका. हे सगळं व्हिडिओ बनवणे, तुम्हाला चांगली चांगली माहिती देणं, ह्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की आपल्या राज्यातून जनावर कत्तलखान्याकडे जाता कामा नयेत, लहान वासरांचं संगोपन व्हावं. आज भविष्यामध्ये आपल्याही मुलांना किंवा आपल्या <clears throat> विद्यार्थ्यांना चांगला रोजगार उपलब्ध व्हावा <clears throat> यासाठी माझे हे सगळे प्रयत्न आहेत. अशाच पद्धतीची माहिती तुम्हाला या ठिकाणी जर पाहिजे असेल तर तुम्ही <clears throat> आपल्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि दादांनो, गाईमध्ये जर काम करायचं असेल तुम्हाला खवा, मावा, दुधाचे उपपदार्थ ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी शिकाव्या लागणार, तरच दूध व्यवसाय या ठिकाणी आपल्याला परवडणार आहे. तुम्हाला डेअरी क्लब नावाचे ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यामध्ये कोर्सेससुद्धा या ठिकाणी आम्ही ठेवलेले आहेत. ऑनलाईनचं दर महिन्याला आम्ही माहिती देत असतो. या ठिकाणी आपल्याला तुम्हाला सहकार्य करणं, तुम्हाला मदत करणं हा उद्देश एवढाच आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.